नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या काही भागांमध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि जोरदार मान्सून पूर्व पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, येत्या 24 तासामध्ये मान्सून केरळमध्ये दाखल होत आहे आणि त्यानंतर मान्सूनची वाटचाल महाराष्ट्राकडे होईल. तर मित्रांनो, आज दिवसभरामध्ये कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय सविस्तर आढावा आपण संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये बघितलं असता तर सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा, रामघाट, चांदगड, आंबोली सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे, विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तसंच आसपासच्या परिसरामध्ये पारसे, म्हापसा, बिचेलियम हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कुडाळ, महापन तसेच मालवण, वायगणी, फॉईब, कासल या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस राहील. वादळी वारे देखील बघायला मिळू शकत आहे. दिग्रला, पदगाव, कडगावकडे वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. कणकवली आणि कुणकेश्वरकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. पोंडा, राधानगरी, गगनबावडा, खारेपाटण, विजयदुर्ग, राजापूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रायपतन, वडापेठ तसेच पुरंगड, लांजा सर्वत्र या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस, तर बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा कडकडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. माखजन तसंच कोयना पाटण, कोयना पाटणकडे जोर थोडा जास्त राहील, माखजनकडे हलक्या मध्यम सरी, तर हेदवी, गुहागर, मागतामणे, चिपळूण, सानवर्डा, श्रीशिंगे, अरळ सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच दादोल, दागाव, खेड, चाकदेव, वसुटकोट, सौराट सर्वत्र या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर घोगरे, पाचपांढरी, केलसी, मानंगड, पोलादपूर, महाबळेश्वर हलक्या मध्यम स्वरूपाचा, महाड, वरंध, गोरेगावकडे जोर थोडा वाढलेला आहे. श्रीवर्धन, दिवेघरकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेलावासा, शिरगाव, सुधागड, रोहा, काशीद तसंच रेवदंडा हा जो काही परिसर आहे, नागोठाणा, आंबेवाने सर्वत्र या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. अंशतः ढगाळ वातावरण असून या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतात. दिवसभरामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन हा जो काही रायगड जिल्ह्याचा सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील. शिरोली, खोपोली, कासमात, कुसर, कर्जत तसंच पेठ, नेरळ हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. मुंबईकडे देखील भाग बदलत काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जोर कमी आहे मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा या काही परिसरामध्ये, खिरचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर खडावली, शहापूर, पेलवी, उंबरपाडा, वसई विरार सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते.
सफाली, गोदमल, वाडा, परळी, कुदन, मानोर, पालघर हा जो सर्व काही परिसर आहे, बोईसर, वानगाव, काचाकोट सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, आज नाशिकच्या देखील काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिकच्या उत्तर भागाकडे पावसाची शक्यता कमी आहे, अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी काही भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. सापुतारा, आंबे, खरपाडा या ठिकाणी तुरळक भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, मात्र दुपारनंतर अंशतः ढगाळ वातावरण जास्त ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. सिन्नरकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे, तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. देवळाली, पांढुर्ली, सिन्नर, डुबरे, तिरडे, नांदूर, शिंगोटे अंशतः ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता तशी कमीच आहे, पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी. तर जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, हिरापाडा हा जो काही परिसर आहे, खोडाला, तसेच मुंडेगाव, इगतपुरी, आंबेवाडी, वशाला हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वशाला, सम्राट, गोंडा, कोठारे, खर्डी हा जो सर्व परिसर आहे, परळीवाडा या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेरकडे पावसाची शक्यता कमी आहे. संगमनेरकडे तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे, ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. संगमनेर, अकोला, समशेरपूर या परिसरामध्ये हलक्या सरी तुरळक भागामध्ये होण्याची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच बाकी भागाकडे पावसाची शक्यता कमी आहे. अहिल्यादेवीनगरमध्ये या ठिकाणी देखील पावसाची शक्यता हलक्या मध्यम स्वरूपात. भालवानी तसंच अहिल्यादेवीनगर, कोटगाव, खंडाळा, सुपे, पारनेर हा जो सर्व काही परिसर आहे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील. सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे. दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान अहिल्यादेवीनगरच्या दक्षिण भागाकडे पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकण हा जो काही परिसर आहे हलक्या मध्यम सरी. सासवड हा जो परिसर आहे, लगतचा काही परिसर आहे, वाघोली, लोणी, काळभोर, दायरी, शिवापूर, केटवले, सासवड, सोनापूर, सुसगाव, पुनावली, आळंदी या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. लोणंद, फलटण, बारामतीकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतो. आज दिवसभरामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. साताराच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मेदा, वसुटपोट, सौराट तसंच हा जो काही परिसर आहे अरळ, अवडे, श्रीशिंगे या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. कोरेगाव, रहिमतपूर, अंदह, वडूज, निदाल, दहिवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण तसेच बारामती लगतच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस देखील आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतो. या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव हा जो काही परिसर आहे, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील आज दिवसभरामध्ये सोलापूरमध्ये बघायला मिळू शकते. सांगलीकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बघितलं असता सांगली, मालगाव, देसिंग, कोची, नागज हा जो काही परिसर आहे, तसेच खानापूर, विटा, मायणी या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. रामपूर, पलूसकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतो. इचलकरंजी, सदलगा, शिरागोपी, कोडाची, अथणी, मकसुली, रायबाग हा जो सर्व काही परिसर आहे, जक्राती, किरंगी सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस तर कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय.
कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर तसंच कोकरूड, मलकापूर, पुरोळा, संगरुळ या ठिकाणी पावसाची शक्यता. हलक्या मध्यम स्वरूपात जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस, वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह पाऊस बघायला मिळू शकतो. गगनबावडा, राधानगरीकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय मराठवाड्यामध्ये. तर छत्रपती संभाजीनगरकडे आज बघितलं असता बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. मात्र तुरळक भागामध्ये जसे की छत्रपती संभाजीनगर, सेंद्रामडीसी, पिपरी, काचोड, पाचोड या काही परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकतात. तुरळक भागामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोरकडे देखील तुरळक भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. बाकी भागाकडे ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता फार काही नाही. तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता नाकारता येत नाही. आणि जालनामध्ये बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, काचोड पाचोड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तसंच बीड जिल्ह्यामध्ये गेवराईकडे ढगाळ वातावरण जास्त राहील, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ हलक्या सरींची शक्यता आहे. धारूर, केज, येळंब, चोसाळा सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, तुरळक ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. तसंच कळंब, मासा, तारखेभूम हलक्या मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतोय धाराशिवमध्ये. येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर लातूरमध्ये लातूर, बोडखा, रेणापूर, लातूर रोड तसंच शिरूर आनंदपाल हा जो काही परिसर आहे, मुरुड, खोंड, बाडा, औसा, किणीतोट, निलंगा, अत्रगा सर्वत्र या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. लातूरच्या उत्तरेला बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. आणि परभणीमध्ये बघितलं असता झरी, बोरी, जंतूर, सैलू ढगाळ वातावरण राहील, तुरळक ठिकाणी होऊ शकतो हलक्या सरी. पाथरी, परभणी तसंच गंगाखेड, परळी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता फार काही नाही. तुरळक भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो, शक्यता तशी कमीच आहे नांदेड वाघाळा आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. हिंगोलीकडे काही भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. जैतपूर, सापतगाव, हिंगोली, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ हा जो काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. औंढा नागनाथकडे पावसाची शक्यता कमी आहे, मात्र जैतपूर, सापतगावकडे पाऊस बघायला मिळू शकतो. खंडाळा, पुसद, चोंढी या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्याकडे आज दिवसभरामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही. गडचिरोलीकडे बघितलं असता या ठिकाणी देखील वातावरण कोरडेच राहील. चंद्रपूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता फार काही नाही. चंद्रपूरकडे देखील वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, यवतमाळमध्ये बघितलं असता यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. तर या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. रोही, जवळ, आर्णी, द्यानी, साक्री, दारव्हा, नेर या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये बघितलं असता वर्धा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच आहे, पावसाची शक्यता फार काही नाही, ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते.
अमरावतीमध्ये बघितलं असता अमरावतीमध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. अकोलाकडे देखील हलक्या सरींची शक्यता तुरळक भागामध्ये आहे, बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. अकोला, बोरगाव, मंजू, मूर्तिजापूर तसंच खेरडा, आळंदा, गोरेगाव, बालापूर सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरकडे हलक्या सरी बघायला मिळू शकते. अकोट, तेल्हाराकडे वातावरण कोरडे राहील, बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. मात्र वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मरसूळ, मालेगाव, वाशिम हलक्या मध्यम सरी, मंगळूर, पेर, कारंजा, खेरडा सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. रिठ्ठद रिसोडकडे देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, जोर कमी आहे, तुरळक भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली हलक्या सरी जास्त भागामध्ये वातावरण कोरडे राहील. उत्तरेला पावसाची शक्यता फार काही नाही, बुलढाणामध्ये वातावरण कोरडेच राहील. खानदेशामध्ये जळगावमध्ये बघितलं असता जळगाव जिल्ह्याकडे पावसाची शक्यता फार काही नाही, तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता कमी आहे. धुळे, नंदुरबार जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता कमीच आहे. धुळे जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील, ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. धुळे, अंजनवारी, कापडणे, चिंचवड, कुसुंबी, अंजाली तसंच आसपासच्या सर्व काही परिसरामध्ये. आणि नंदुरबारमध्ये बघितलं असता नंदुरबार जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता फार काही नाही, तुरळक ठिकाणी होऊ शकतो, शक्यता तशी कमीच आहे, पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.